गुड मॉर्निंग गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rohan Madhavi. तर आज आहे माघी गणेश जयंती, म्हणजे बाप्पांचा जन्मदिवस आणि आज घरोघरी बाप्पा आले असतील माघी गणेश उत्सवाचे. आणि I hope तुम्ही सर्व मजेत असतीलच. आणि मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करत आहे. आणि आज आहे गणेश जयंती आणि आपल्याला घरामध्ये गणपती बाप्पाचं पूजन करायचं आहे, कारण का आपल्याकडे पावसाळ्याचा गणपती असतो, त्याच्यामुळे आपल्याला हा पूजन करणं गरजेचं आहे. तर आज बाप्पांचा जन्मदिवस आहे आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा आमच्या परिवाराकडून गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आत्ता सकाळी लवकर उठलेलो, अर्धा काम आटपला, म्हणजे आवरलं काम अर्धा, आणि आत्यानी चोई बनवत ठेवले, तुम्हाला दाखवतो. उकडीच्या मोदकांसाठी आपल्याला नैवेद्य पूजा सगळं करायचं आहे आज आणि दर्शनाला सुद्धा जायचं आहे बाहेर. ही बघा, आत्यानी चोय बनवून गेली आहे, शिजते म्हणजे ती ऑलमोस्ट नारळाची. मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट आता मोदक रेडी झाल्याच्या नंतर. जेवण वगैरे पण बनवायचं आहे घरामध्ये आणि आत्या जेवण वगैरे बनवेल, मग आपण गणपतींच्या दर्शनाला जाऊ इथे गावामध्ये आणि बाहेरसुद्धा जायचं आहे आणि घरामध्ये सुद्धा पहिला पूजन करू आपण गणपती बाप्पांचा ना मग जाऊया. चला तर भेटू तुम्हाला तर नंतर. गाईज, आत्ताच आत्याने निवद बनवायला घेतले, मी तुम्हाला दाखवता नैवेद्य बनवायला. गाईज, आमच्या आत्याचा झाला डोळ्यांचा ऑपरेशन, महिना होऊन गेला तरी पण आत्याने देवासाठी नैवेद्य बनवायला घेतले, मी दाखवतो तुम्हाला. बाई कशी आहेस? हाय कर सगळ्यांना. ऑपरेशन झाले आत्याचा आणि नैवेद्य बनवायला घेतले. इकडं मोदक तयार झालेत आणि आता करंजा बनवते त्या उकडीच्या. बघा नैवेद्य तयार झाले. बाईनी सगळं जेवण बनवला आणि मी आता पूजा मांडायला घेता. तुम्हाला जेवण झाल्याच्या नंतर दाखवता पूर्ण रेडी. मी तो पण तुम्हाला सामान दाखवता मांडायला घेतलेला. तर गाईज, मी पूजा मांडायला घेतलेला हा सामान आहे. गाईज, माझी पूजेची मांडणी करून झाली आहे आणि आता आपण पूजा करून घेऊ बाप्पाची, नैवेद्य वगैरे दाखवू बाप्पाला. आणि आपण बघू नैवेद्याला काय काय बनवले आज आपण घरामध्ये. चला तर दाखवतो तुम्हाला नैवेद्याला काय काय बनवलेलं आहे. इकडे आहे खीर, सुरुवात गोडापासून. या करंजा आहेत आणि ह्याच्यात पुऱ्या आहेत.
भात आणि इकडे नैवेद्य आहेत, भजी, दोन प्रकारची भजी, वाटाण्याची भाजी, फ्लावर वाटाणा आणि खाली वरण आहे, आणि पापड, शेवई आणि उकडीचे मोदक वगैरे. आज खूप मजा येणार आहे आणि आपल्याला दर्शनाला सुद्धा जायचं आहे आणि आता आपण पूजा करून घेऊ. गाईज, आमची आत्ताच पूजा करून झाली, आता आरती घेऊ.
भक्तीमध्ये न्हाऊन सानू थोर संग सारे उडविती रंग.
विघ्नाची उर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी पुनना चंदन. देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवंदन सुंदर मदनारी, पंचांगन मनमोहन वाचे उच्चारी, षटकोटीचे देव वाचे उच्चारी, रघुतिलक रामदास अंजना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. श्री विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. गाईज, आताच आरती झाली आणि आता आम्ही
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या आले हो गणपती आले, सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला हा आज खरा, घरात गणपती आले. सारे ग रे ग रे नि प ग रे सा रे प नि रे सा रे, सा रे ग रे ग रे नि प ग रे सा नि प नि रे नि सा, सा रे ग रे ग रे सा नि सा प ग प नि रे सा रे, सा रे ग सा प ग नि प सा नि रे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सांभाळ तू मोरेश्वरा, चरणी तुझ्या मागणे.
गाईज, आम्ही रेडी झालो आहे आणि आता आम्ही चाललो आहे अनिकेत दादांची ते दर्शनासाठी. मग तिकडनं येऊन मला अजून दोन ठिकाणी जायचं आहे दर्शनाला, मग गावातच. मग संध्याकाळी पप्पा जातील, मग संध्याकाळी आम्ही बाहेर जाऊ, म्हणजे मामाकडे जाऊ दर्शनासाठी. आणि आता आम्ही चाललो आहे अनिकेत दादांची ते दर्शनाला. चला तर आता डायरेक्ट त्यांची इथंच भेटू. आता चालू आहे अनिकेत दादांची इथं आणि त्यांचा बाप्पा दाखवतो तुम्हाला. आणि हा आहे अनिकेत दादांचा बाप्पा. आणि आमची गावांची पाहुणी बसल्यान. हाय करा ताई, बरेच ना वहिनी? आता बोलू नका, ब्लॉग चालू केले. अ अनिकेत दा, मला कोण विचारल? बरेच ना? मस्त. नीटवार. यस, नीटवार.
आला वरसाचा देव पाहुणा बसवा पाटावरी,
बसवा पाटावरी, बसवा पाटावरी.
चीक मोत्याची माळ शोभते गणाच्या अंगावरी,
गणाच्या अंगावरी, गणाच्या अंगावरी.
ए मखारी बसलाय विश्वाचा राजा, शोभून दिसतय गणपती माझा.
मखारी बसलाय विश्वाचा राजा, शोभून दिसतय गणपती माझा, गाली हसतो बाळ गौरीचा.
सण वरसाचा आला, आला माझा गौरी गणपतीचा, माझा गौरी गणपतीचा.
सण वरसाचा आला, आला माझा गौरी गणपतीचा, माझा गौरी.
मग ब्लॉग चालू आहे ना, हाय बोला. बोलवा सगळ्यांना गणपतीना. अरे गणपतीना बोलवा, तो कोणीच काही बोलला नाही. गणपतीना बोलवा.
बोला ना मग.
ज्योते.
सगळे.
हाय.
<laughs>
मला हाय नव्हता करायचा, माणसं नाही करायचा होता.
आता जेवायला नाही बोलवस मला शेताताई. इथं बघ, आताच नाही बोलवत, लगीन झाले हो, काय बोलवल?
या सगळ्यांनी जेवायला या.
हाय.
हाय.
आमची तर 16 तारखेला आहे हा गणपतींना.
नक्की या.
आमच्याकडे 16 तारखेला आहे, ताईंची ते 16 तारखेला गणपती आहेत. तुम्ही नक्की या गणपतींना. सगळी वाजली बघ तिकडं. आज जास्त गोरी दिसायला लागली उन्हाने.
कोण मी का?
शुभ संध्याकाळ. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 5 आणि आम्ही निघालोय मामाकडे जायला गणपतीसाठी. आधी जाऊ वालशिंदी या वासुंद्री या वालशिंदी, काय माहीत काय गावाचं नाव आहे, त्या गावामध्ये जाऊ दर्शनाला मावशीकडे आणि मग त्याच्यानंतर जाऊ मामाकडे. आता रेडी झालो आहे आम्ही, आता निघू. आणि हा मी व्हाईट कलरचा शर्ट वेअर केला आहे. चला तर आता निघूया आपण, ऑलरेडी उशीर झाला आहे भरपूर. तुम्हाला पूजा कशी वाटली गणपती बाप्पाची घरातली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता निघालो आहे आम्ही मामांकडे जाण्यासाठी आणि आमचं 2 मेंबर पुढं चालतात आणि ताई पाठीमागून येते. ताई आली पाठीमागून. चला आपण जाऊ. मला पुढं बसायला लागल. गाईज आत्ता चालू वालशिंद गावामध्ये. गाईज आत्ता चालल्या मावशींची इथं. काय कर, चल आता आम्ही आलतो मावशींची इथं दर्शनाला आणि आता चाललो.
तिथं फोटो काढला ना देवाच्या.
काढलं चल. मला असं वाटतं म्हणून मी चालू नव्हता गेला. चल मावशी बाय. आता चालू आहे मावशींची इथं. खरंच ना आता कुठे गेली माणसं? अरे शेट आलो आलो, बरेच ना बघ आलो गणपतीना. तर गाईज तुम्ही बघू शकता आहे मावशींचा बाप्पा.
मामा बरंच ना? मावशी बरेच ना? मावशी आहे सगळ्यात मोठी मावशी आहे का आमची गाईज, सगळ्यात मोठी. चला बाय. अरे बरंच ना, चल चाललो. ए नको नको चल. तर गाईज आता चाललोय नानकरला मामांची ते आणि आता मग मामांची ते जाऊ. मावशी बरेच ना? कवा आले? बरेच ना? असू दे, बरोबर आहे ना. आवरा मेकअप केले, मेकअप केले, आवरा भारी.
काहीच नाही बाबा मागणी घेते.
हे वाटी मग काय मग?
नाही नाही
हो तुम्ही बरेच ना?
बरे आहो.
मग काय मेन्यू?
मेन्यू काय सांग जेवायला आले?
मी जेवायला आले.
काय देऊ जेवायला?
मग मोठे आम्ही आता बसलो जेवायला मामाकडे. आहे जेवणाचा मेन्यू. ये ना वसल्या पुढच्या ना, पुढच्या ना झालत ना आपलं. आता दिवस वाढत असतील तर बराच होय. दिवस वाढले तर मजा करायला भेटेल. टाकीन मी. नाचा लवकर. आणि हा माझ्या मामाचा बाप्पा आहे. काय आत्ता चालू आहे वैजयंती आत्यांची ते गणपतीना. मला बाप्पा दाखवतो आत्यासांचा. हाय हाय हाय. कधी आहे? कधी आले? बोबरीवाली माझी आता बरेच ना. अशीच दाखवीन तुला, अशीच दाखवीन. आता आलोय घरी आणि आता वाजलेत 9:45. आणि
देखो इधर कैसा.
हे देखो हमारे गाव की मस्ती. आणि काय सरक ना. तर काही आज आहे जागरण आणि आमची मस्ती चालली आहे.
वेगळी मस्ती झाली, तुम्हाला दाखवता मी.
हे सुंदरा, बायांना कवडी भूक लागले बा.
अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्या. पाची बघतान वाट ग, अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या.
मी आलो अनिकेता संचित जागरणांना. अनिकेता, कसं वाटतंय, गणपती बाप्पा आहेत घरी?
हे बघा, आम्ही टायर आमच्या वाघाला घेऊन बसलेलो आहे.
मी काय विचारता, तू काय बोलत?
मस्त वाटलं, इथे थकलेलो आहे खूप.
गणपतीना बोलव आता, उद्याचा दिवस आहे.
हा, उद्या लास्ट दिवस, सगळे यावे.
आणि आमचा टायगर.
नाही.
बंधू तरला कल्याण टेसन गो, बंधू तरला कल्याण टेसन गो. बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो, बहिणीला
नाचा नाचा आता.
बंधू मुलारी गो, बंधू मुलारी, ज्ञान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी, बंधू तरला ठाणे.
जागरणांची फुल सोय आहे, दाखवतो तुम्हाला जागरणांची सोय. केलेत आणि मी तुम्हाला हा व्हिडिओ इथे स्टॉप करतो आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड नाईट आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला ठेवतो. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.